आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस. आजचा दिवस भावनांनी भरलेला आहे. गेल्या दहा दिवसांपासून आपल्या घरात, मंडळांमध्ये विराजमान झालेले आपले लाडके बाप्पा आता आपल्याला सोडून जाणार आहेत. डोळ्यातून अश्रू उघळत आहेत, पण मनात मात्र श्रद्धा आहे की गणपती बाप्पा मोरया, पुन्हा लवकर या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आज या विसर्जन मिरवणुकीत बाप्पाच्या प्रतिमेला शेवटचा निरोप देत आहेत. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद, पण या सगळ्या उत्साहाच्या मागे एक खोल भावुकता दडलेली आहे. कारण बाप्पाला निरोप देणे म्हणजे स्वतःच्या मनाचा एक तुकडा दूर करण्यासारखा आहे. या सगळ्या क्षणांचा आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतला आहे.
आपण ज्या ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाची आरती करत आहात त्या आरतीस्थान सर्वजण स्वच्छ राहील याची आपण काळजी घ्यायची आहे.
नमस्कार, आपलं स्वागत आहे उमंग न्यूजमध्ये. तर आज अनंत चतुर्थी आहे. आपल्या महाराष्ट्रात आणि अख्ख्या देशभरात खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आज आपल्या बाप्पाचा अ, आपल्या मा शेवट दि- शेवटचा दिवस आहे आणि सर्वांची हीच मनोकामना आहे की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. आणि आत आता आपण आहोत अ, तलावपालीजवळ ठाणे येथे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की अ, गणेश भक्तांची कशा पद्धतीने इथं गर्दी झालेली आहे विसर्जनासाठी आणि इथं बरेच जण लांबून लांबून आलेले आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. आणि प्र प्रत्येक जणांचा हा एकच निरोप आहे की अ, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि यासोबतच आणि इथं अ, पोलिसाची पण अ, बंदोबस्त खूप चांगल्या पद्धतीने करण्यात आलेले आहे. त्यासह एन एस एसची टीम आपण पाहू शकतो की एन एस एसची टीम पण अ, गण गणेश भक्तांना कशा पद्धतीने त्यांना मदत करत आहेत, त्यांना सहकार्य करत आहेत. आणि आपण पाहू शकतो की ती जी शेवटची आरती असते तर प्रत्येकाच्या डोळ्यात किंवा प्रत्येकाच्या मनात त्यांचं एकच भावना असते की ग- ग- आपला गणपती बाप्पा आपल्याला सोडून चालला आहे तर पुढच्या वर्षी लवकरात लवकर यावा. आणि आता आपण अ, पुढं जाऊन पाहूयात आणि त्यांच्याशी संवाद साधूयात अ, की त्यांचं मन काय बोलतोय आणि त्यांना कसं वाटतंय जेव्हा अनंत चतुर्थी आणि गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. सांगाल, अ, आता या बाप्पा आपला इथून निघाले, आज अनंत चतुर्थी आहे, शेवटचा दिवस आहे, तर काय सांगाल तुमचं याच्यावर काय म्हणजे कसं वाटतंय आता तुम्हाला?
हो. ॲक्च्युली हे जे आहे ते खूप भावपूर्वक असतं आणि हे दरवर्षी ते निरोप घेतातच आपला, पण पुढच्या वर्षी ते येणारच त्याची खात्री आहे आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आपल्या बाप्पाला तर हाच निरोप आहे की जेवढं पॉसिबल आहे तेवढं लवकरात लवकर या येण्यासाठी, कारण आमचे दहा दिवस इतके छान गेलेत आणि आनंदात गेलेत की आम्हाला म्हणजे गणपती आल्यावर जो आनंद असतो तो वेगळाच असतो. म्हणजे बाकी कुठल्या सणाला एवढा येईल असा नाही जो गणपती देतो. त्यामुळे गणपती दहाही दिवस आरती आणि बाकी वातावरण पूर्ण प्रसन्न असतं.
अ, गेल्या दहा दिवसापासून गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होते, तेव्हाच तो वातावरण किती मंगलमय असतो आणि याच्यानंतरचा आता याच्यानंतरचा तुमचा प्रवास कसा असेल?
ऑब्वियसली गणपती असतात तेव्हा प्रत्येकाच्याच घरात आनंद तर असतो, पण ते एक वेगळंच पॉझिटिव्हनेस असतो जो की आपल्याला गणपतीनंतर जाणवतो. एकदम रिकामा रिकामा असं वाटतं आणि परत आपल्या बॅक टू लाईफ येतो आपण. पण गणपती असतात तेव्हा सगळे नातेवाईक आणि फ्रेंड्स वगैरे सगळे एकत्र भेटतात. त्यामुळे असं म्हणता येईल की हा नुसता सण गणपतीचा साजरा करायचा नाही, तर त्यानिमित्ताने बरेचसे फॅमिली पण एकत्र येतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं ताकद गणपतीमध्येच जास्त आहे.
बोला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
आज करीब दस साल से वड़ा पाव का वितरण करती आ रही है।
लाभ ले और कोई मर्यादा नहीं है।
सभी आए हुए गणेश भक्त जो अपना गणपति विसर्जन के लिए आते हैं तो सब नाचते गाते आते हैं, तो उनको थोड़ा भूख प्यास लगता है।
देखिए, यहाँ पे हर एक को दिया जा रहा है और बड़ी तादाद में यहाँ पे दिया जा रहा है।
इसके लिए भूख के लिए वड़ा पाव और प्यास के लिए नींबू पानी का हम सेवा का काम करते हैं। ये विगत दस साल से करते आ रहे हैं।
पिछले दस वर्ष से यहाँ पे बड़ा पाव नींबू पानी का प्रो, प्रोग्राम कर रही है, जो कि आए हुए गणेश भक्तों के लिए एक, आप बोल सके तो उन उनके लिए एक अमृत जैसा होता है, कारण कि वो थके हारे आते हैं तो उनको बड़ा पाव और पानी का शरबत मिलके वो लोग खुश हो जाते हैं। और ये हमारी संस्था केवल हर चीज़ में सहायता करने के लिए तैयार रहती है। उसी के लिए इस संस्था का हम लोगों ने इन हमने संस्था बनाई है और अग्रवाटी इसी के लिए बनी हुई है। हम सब गरीब लोगों की मेहनत से सब गरीब लोगों की हेल्प करते हैं।
नमस्कार, हे शिवसेना पुरस्कृत शिवसेना जिल्हा शाखेवतीने आम्ही वडापाव ठेवलेला आहे, लिंबू सरबत आहे आणि लोकांचा विसर्जन करताना आणि थकले असतात, कोणी कोणी कोणाला प्यास प्यास लागून असतात, कोणाला भूक लागून असतात आणि वडापाव ठेवला अग्रवाल ट्रस्टी ट्रस्टीतर्फे आणि शिवसेनातर्फे ठेवलेला आहे.
आपको लाइन के द्वारा ही आपको आगे आपको आना है।
आम्ही आम्ही फक्त हेच हेच वतीने ठेवलं आहे. फक्त तो लोकांना हे थकवण मिटू दे आणि प्यास मिटू दे आणि एक सेवा होऊ दे. हां, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार भक्तों, अ, जो कि आप देखते हैं कि आज अनंत चतुर्दशी है और उसके तहत बड़ी तादाद में यहाँ पे भक्तों का बिल्कुल रीग लगा हुआ है, भक्तों की तादाद यहाँ पे लगी है। और उसका कारण यही है कि हम अपने नम आँखों से जो कि पिछले दस दिनों से बापा हमारे घर में बैठते थे, उसे हम अलविदा करने के लिए, उसका विसर्जन करने के लिए अब हम तालाब पाली यहाँ पे आ चुके हैं। लेकिन किसी भी प्रकार के भक्तों की यहाँ पे दुविधा न होनी चाहिए, उनको किसी भी प्रकार की असुविधा न होनी चाहिए। इसके लिए हमारे शिवसेना थाने शहर की ओर से, शिवसेना थाने शहर की ओर से और साथ ही साथ बड़ा ही परोपकारी समाज जो माना जाता है, अ, जो कि अग्रवाल समाज, अग्रवाल समाज के जो कि अग्रवाल धाम ट्रस्ट, उनकी जो अग्रवाटिका धाम ट्रस्ट है उनकी, सो अग्रवाटिका धाम ट्रस्ट एवं शिवसेना थाने शहर की ओर से यहाँ पे पिछले कुछ सालों से, जो कि दस सालों से यहाँ पे मुफ्त वड़ा पाव का वितरण और साथ ही साथ यहाँ पे मुफ्त एनर्जी ड्रिंक जो कि नींबू शरबत का भी वितरण पिछले कई सालों से किया जा रहा है। और हर साल का हर साल की तरह आप देखते हैं भक्त हो, जो कि इस साल भी यहाँ पे इस सुंदर व्यवस्था का यहाँ पे आयोजन किया गया है। सो हम चाहेंगे कि सुंदर पहल जो है, ये सुंदर जो सामाजिक दायित्व निभाने वाली जो पहल है, इसका आस्वाद ज़रूर हमारे यहाँ पे भक्तगण ज़रूर यहाँ पे ले। और गणपति बप्पा मोरया तो हर कोई यहाँ पे कहता है, लेकिन इसी अ, अंदाज के साथ में ये ये भी देखता है कि अगले साल हमारे जीवन में गणपति बप्पा आए दोबारा और खुशियों का सौगात बिल्कुल लेके आ गए। लेकिन विसर्जन स्थल पे आए हुए किसी भी गणपति बाप्पा के हमारे सभी भक्तगणों को किसी भी दुविधा न होनी चाहिए, इसके लिए शिवसेना थाने शहर की ओर से और साथ ही साथ अग्रवाल समाज की एन एच अग्रवाटिका धाम ट्रस्ट की ओर से ये बहुत ही सुंदर पल यहाँ पे रखी गई है। और ख़ास करके ज़रूर सराहना करनी होगी जो कि एक संवेदनशील व्यक्तिमत्व हमारे महाराष्ट्र के आ, जो।